ताईच्या नावाला जातच नाही, ताईंना जातच नाही. ताई या सगळं बीड जिल्ह्यासाठी सर्वस्व खेचून आणलेलं ताई येतात. मी एकदम ओके मध्ये होणार आहे. शंभर टक्के मला विश्वास आहे की पंकजा ताई ह्या कमीत कमी दोन लाखांनी निवडून येत्या. अण्णा पावर आहे इथं, सुरेश अण्णा. सुरेश अण्णांनी जर काम हाती घेतलं तर इथं शंभर टक्के विषयच नसतो दुसऱ्याचा.
हम्म.
ह्या बीड जिल्हा आष्टी तालुका किंग मेकर इथं सुरेश अण्णा धसे.
काही आष्टी शहरातले नागरिक आहेत, त्यांना विचारू की या लोकसभा निवडणुकीसंदर्भात काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रदीप भागवतराव, मी हाजीपूर तालुका आष्टी जिल्हा बीड इथला नागरिक आहे. तर आज आपल्याला माणसं जोडायचे आहेत, तोडायचे नाही. सन्माननीय ताई साहेब तीन जून दोन हजार चौदाला साहेबांचा अंत्यविधी झाला.
हो. ते
चार जूनला त्यांना ही देण्यात आलं. त्याच्यानंतर आता हा निकाल दोन हजार चोवीसचा निकाल जो आहे तो नेमका आपला योगायोग आलेला आहे की निकालच चार जूनला आहे.
चार चार
त्यामुळं स ज्यावेळेस ताईच्या डोळ्यात अश्रू होते ते अश्रू आपल्याला आता आनंदी अश्रू पाहायचे आहे दोन हजार चोवीसला. ताईंना भरघोस मताने आपल्याला विजयी करायचा आहे. आणि ताईंना कम माझ्या हिशोबाने मला तर वाटतं की केंद्रात ही ग्रामविकास मंत्रीपद भेटू शकतं, शंभर टक्के भेटणार. कारण की अमित शहा, मोदी साहेब यांचा त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे. ताईंना भरपूर मताने आपल्याला विजयी करून दिल्लीत पाठवायचं आहे. आणि ताईंनी विकास केलाय, खूप विकास केलेला आहे आष्टी तालुक्यात. म्हणजे आमच्या कधी आम्ही रेल्वेच पाहिली नसती. कमीत कमी मी रेल्वेत बसू शकतो, मला विश्वास आहे ना. मी परळीपर्यंत, नगरहून परळीपर्यंत जाऊ शकतो, मला कन्फर्म मध्ये विश्वास आहे. आणि ताई सोडून इथं दुसरं आता काय झालंय, जाती जाती विषयीमध्ये तेढ निर्माण केलाय. पंकजा ताईला सोडून दुसऱ्याला मतदान करण्यात काही अर्थ नाही. जाती जातीत वाद लावणारे खूप लोक झालेत. त्या
नाही नाही आपण असं पाहिलं की गोपीनाथ मुंडे अं, ज्यावेळेस अं, लोकसभेला उभं होते तेव्हा मुस्लिम समाजाने सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने मुंडे साहेबांना मतदान केलं होतं.
मुस्लिम समाज पण आज ताईच्या मागच आहे ना, शंभर टक्के आहे. ताई प्र ज्या वेळेस साहेबांची शेवटची सभा कड्याला मौलाना ह्याला होती बघा, कड्याला, हो, आणि तिथं ती विजयाची सभा असती साहेबांची, तीच पंकजाताईची विजयाची सभा होणार आहे.
बाब मौलाली बाबा.
फक्त ताईला माझी विनंती आहे की शेवटची सभा ही कड्यालाच झाली पाहिजे, ती बी मोल मौलाना देवाची तिथं.
हम्म. मौलाली.
हा, ती सभा जर झाली ताई तर शंभर टक्के तुमचा विजय कुणीही रोखू शकत नाही.
पण आता सध्या जो जाती जातीचा विषय आहे, मराठा आरक्षणाची चर्चा होत आहे आणि पंकजा मुंडे सध्या आरक्षणाबाबत काही बोलले नाही असं सांगितलं जाते, तुम्हाला काय वाटतं?
ताई साहेब आजही मराठा समाजाच्या विरोधात कधी नव्हत्या, नाहीत आणि राहणार नाही, हा मला कन्फर्म विश्वास आहे. ताईने कधी मराठा समाजाला विरोधात धरलं नाही. आणि तुम्ही आज विचार करा, ताई कोणत्या समाजाच्या येतात?
म्हणजे
मराठा समाजात त्यांनी प्रत्येक जा गावाला तुम्ही जा, मराठी समाजाला सगळं दिलेलं आहे ना.
विकास मराठी समाजाच्या गावातच झालेला आहे. वंजाऱ्यावर अन्याय नाही, माळ्यावर अन्याय नाही, धनगरावर अन्याय नाही, मुसलमानावर अन्याय नाही, कोणच्या अठरा पगड जाती कुणावरच अन्याय नाही ताईंचा. प्रत्येक ताईला ताईच्या नावाला जातच नाही, ताईंना जातच नाही. ताई या सगळं बीड जिल्ह्यासाठी सर्वस्व खेचून आणलेलं ताई येतात. ताईने काय केलं नाही, ताईने सर्व काही केलंय. पाच वर्ष कमी असतं ताईला एक जर फोन लावला प्रत्येक काम ताईंकडून होतंय. प्रीतम ताई एक नंबर कार्य आहे प्रीतम ताईचं सगळं. पक्षाने तिकीट दिलंय ताईंला, पंकजा ताईंला, ते पण काम एकदम ओके मध्ये होणार आहे. शंभर टक्के मला विश्वास आहे की पंकजा ताई ह्या कमीत कमी दोन लाखांनी निवडून येत्या, कमीत कमी दोन लाखांनी. जातीवाद कोणी किती पेटू द्या, त्याचा एकही टक्का परिणाम इथं होणार नाही.
परंतु जातीवाद जरी झाला असला, गेल्या वेळेस पण जातीवादाचा विषय झाला, चर्चा झाली, परंतु प्रीतम मुंडे प्रचंड मताने निवडून आल्या.
हा बीड जिल्हा आहे.
आता पण अ, वेगवेगळी चर्चा होत आहे, संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
अण्णा पावर आहे इथं, सुरेश अण्णा. सुरेश अण्णांनी जर काम हाती घेतलं तर इथं शंभर टक्के विषयच नसतो दुसऱ्याचा.
हम्म.
ह्या बीड जिल्हा आष्टी तालुका किंग मेकर इथं सुरेश अण्णा धसे.
हम्म.
इथून अण्णांनी सूत्र हलविल्याच्या नंतर इथं काहीच होऊ शकत नाही. कोणी तुम्ही कितीही जातीचा आणि काहीही लावा, इथं काहीच होणार नाही.
बीड लोकसभा निवडणूक रणधुमाळी सध्या सुरू झाली असून अवघ्या काही दिवसावरच उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरामध्ये आपण सध्या आहोत. एका हॉटेलमध्ये चहा पे चर्चा चाललेली आहे काही गावकऱ्यांची, त्यांना विचारू की लोकसभेच्या निवडणुकी सुरू झाली, आता तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आता ताईच यायला पाहिजे आणि ताईलाच मतदान द्यायला पाहिजे. आ- ताईच यायला पाहिजे आमच्या मताने, की ताई सोडून आम्ही मतदान करू शकत नाही.
का बरं, कशामुळं ताईला?
ताई कारण की चांगलं आहे आपल्याला, जरा गरीबाला ह्याला जाणती पैसे आणखी टाकतीत लोकाला, गाय गरीबाला. दुसरं काय आम्हाला वाटतं तीच पाहिजे.
मुंडे साहेब होते, मुंडे साहेब गेल्यानंतर आता अ, पंकजा मुंडे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय वाटतं?
आम्हाला वाटतं ना तीच पाहिजे.
आम्हाला सुद्धा ताईचीच आशा आहे ना, आम्हाला सुद्धा ताईचीच आशा आहे. आम्हाला वाटतं आम्हाला ता ताईची हवा अशी हवा आहे.
पंकजा मुंडे निवडून काय आवडते, काय करते ते जर निवडून आले तर?
आम्ही त्यांच्यामुळेच आम्ही आतापर्यंत इथपर्यंतच आहेत ना. आम्ही आम्हाला म्हणजे त्या ताईशिवाय पर्यायच नाही आम्हाला.
अपेक्षात काय?
विकास आहे, अपेक्षा आहे ना आम्हाला विकास.
हॉटेलमध्ये काही फिटर पण चहा पिण्यासाठी आले, त्यांचे मत जाणून घेऊ की त्यांना काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
नमस्कार. मला अ, प्रथमतः मुंडे साहेबांचं सगळं काम व्यवस्थित वाटलेलं आहे पहिलं बी, यापुढे बी चांगले करते, पण अ, लोकांचं पक्षाविरुद्ध थोडंसं नाराज आहे भाजपावर.
कशामुळे नाराज?
त्यांचे सगळे फेकू कार्यक्रम जास्त होते, त्याच्यामुळे लोकांनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. बोलतात ते
मग आता बीड जिल्ह्यामध्ये अं, अशी चर्चा आहे काही भाजप आणि पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली.
करूच नाही, कारण अ, ज्यावेळेस अ, गोपीनाथ अ, मुंडे साहेब ज्यावेळेस एक्सपायर झाले होते त्यावेळेस प्रीतमताईला सर्व लोकांनी सहमतीने त्यांना निवडून दिलं होतं. तसं ज्योती मेढे अं, मेटे यांचे पण पती एक्सपायर झालेत, तसं त्याच्या हिशोबाने त्यांना पण एक भावनिक लॉट द्यावा, चान्स द्यावा, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आपल्या बीड जिल्ह्यात आतापर्यंत परंपरा चालू आहे, मग त्याच्यावर लोकांचा निर्णय राहिला.
अशा पद्धतीने सध्या दोन्ही बाजूने अं, मागणी केली जाते. बीड जिल्ह्यात सध्या असं निवडणूक वातावरण सुरू आहे. आपल्यासोबत की तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आपलं काय नाही, आपण अं, मुंडे साहेबांनी आपल्याला सगळं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्ही पंकज ताईला मतदान देणार, त्यांना मतदान देणार.
की अशा पद्धतीने प्रतिक्रिया उमटत आहेत ग्रामीण भागात आणि आष्टी शहरात सुद्धा नागरिक पुन्हा पंकजा मुंडेच अं, विजय होतील असा विश्वास व्यक्त करताना दिसून येत आहेत. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.